मित्रांनो, बैलगाडी शर्यत चालू झाल्या आणि वेगवेगळ्या लोकांना ओळख निर्माण झाली, पण यूट्यूब चॅनल चालू करण्यामागं किंवा काय माझा तर उद्देश असा असा आहे की ज्या लोकांना ओळख नाही माध्यमातून त्या लोक जगापर्यंत पोचली पाहिजेत. आणि माझ्यासोबत मामा आहेत, मामांकडे बघा, आज ते सगळ्यात श्रीमंत आहे. कारण तुम्हाला क व्हिडिओत का श्रीमंत आहेत. मामा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
दादा बाबा पाटील, झर
कुठलं गाव? झर. आणि बैलाचं नाव काय?
गाठिया, झ झऱ्याचा गाठिया, गाठिया.
घाट्या. घाट्या म्हणून प्रसिद्ध आहे. बर, मी का म्हणलं श्रीमंत? पहिल्यांदा सांगा बैलाला किंमत किती आली तुमच्या?
किंमत भरपूर आलेली आहे,
तरी
सगळ्या भागात जाहीर आहे.
तरी तुम्ही तुमच्या तोंडानं सांगा,
आपले बैल मागलेला का
मागितल्याला कितीला मागितलेला?
मागटलं की तीस लाखाला.
तीस लाखाला?
होय, तीस लाखाला माग. बरं, आम्ही किंमत नाही सांगितलेली,
हां. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. पण का दिलं नाही मग एवढा
नाही द्यायचंच नाही. माझे नाव करायचं आहे, नाव करायचं आहे.
नाव करायचे? बरं, आता आपली परिस्थिती तर गरीब असते, तीस लाख म्हणजे भरपूर मोठी किंमत झाली, सगळं आयुष्य चेंज होऊ शकते, मग का विकायचं नाही तरी?
झाली झाली की नाही द्यायचं, म्हणजे नाव करायचं आहे.
तुमचं नाव करायचं.
हो, नाव करायचं आहे. ते झालं वाढतच चाललं आहे.
<laughs> बर, किती एकर शेती आहे?
शेती आहे भरपूर, तुम्हाला सांगतो दोन अडीचशे एकर
दोन तरी कमीच, अल्प दोन अडीच म्हणजे एवढं काय नाही. काय असतं रानात?
ऊस आहे, ज्वारी आहे, गहू, हरभरा, मका आहे.
बर, आता ज्यावेळेस तीस लाखाला बैल मागितला, कोणी मागितला हे तुम्ही मगाशी सांगितले, मी बी जास्त काय बोलत नाही त्याविषयी, पण घरची काय म्हटली? घरची म्हणली असतील की एवढं तीस लाख येते विकून टाका.
ना घरचेच म्हणणं आहे की द्यायचाच नाही, लहान पोरांचं सगळ्यांचं, बाया पोरांचं.
घरचीच आहे. होय. कुटुंबात कोण कोण आहे?
कुटुंबात आहे ही आपली पोर, ह्या आपलीच आहे ती पोरं सगळी सगळी आपली.
सगळी प बरं, त्यांचं मत आहे द्यायचं नाही.
द्यायचाच नाही.
बरं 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 बरं. का पण बैलगाड्यात म्हणजे कसं आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं तुम्ही श्रीमंत म्हणू आपण, माझी माझं वाक्य नेहमी आहे की ज्याचा बैल पळतो बैलगाड्या क्षेत्रात तो सर्वाधिक श्रीमंत, म्हणून मी म्हटलं मामा सगळ्यात जास्त श्रीमंत आहेत. पण कुणाकुणाबरोबर पळला, किती फायनल किती झाले ती सांगा पहिल्यांदा.
फायनल झाली की चार पाच.
चार पाच. एक नंबर.
होय, एक नंबरची झाली ती काय दोन नंबरमध्ये झाली ती गरणी झाली, मासुरणं झालं,
कुठं कुठं? हां हां
पुण्या येरकरवाडी झाली, पुण्यात झाला.
हम्म हम्म भरपूर ठिकाणी झालेत की मग.
होय, भरपूर ठिकाणी झाली.
बर, मग आता सगळे एवढे फायनल झालेत, कुठल्या कुठल्या बैलांबरोबर तुम्हाला पळायची की ह्या गाडी प घाट्याची नेजी गाडी लय चांगली पळेल?
म्हणजे पळायला सांगू का?
तुम्हाला वाटतं?
आजपर्यंत बैल पळायला सांगू ना हो.
हा प ते तर बरं सांगा, ते पहिल्यांदा सांगा कुणाकुणावर पळालाय?
नाच्या संग पळवलो, करंजीपूरच्या बाजी संग पळवलो, पुण्यात जीवन सुंदर संग पळवलो पुण्यात.
हां हां मी सगळ्या टॉपच्या बैलावर पळालाय.
होय, पुण्यात तुम्हाला सांगतो छोट्या सोन्या संग पळवलो, दोन नंबरचा सोन्या.
दोन नंबरचा सोन्या, हम्म रावण बरोबर पळाला.
पुण्यात र रावण संग पळवलो.
बर, पण मला सांगा की तुम्हाला आता सगळ्या बैलगाड्या बघताय तर कुणावर गाडी अशी आपली चांगली घाट्याची पळेल असं वाटेल की ह्याच्याबरोबर पायरा गेला तर चांगली पळेल?
बस आज घरण्या राजा संग आलतो, पण आज एक नंबर करावा असा आपला विचार होती.
हां हा म्हणजे काय ना काय काय होतं, काय काय वेळेस ते न जुळून यावं लागतं नशीब.
हा, मग ते नशीबच आता फुटकं लागलं आपलं आज म्हणायचं.
हम्म
थोडक्यात कुठेतरी ग ग घसारीच म्हणूया, आणि थोडक्यात गेली नॉर्मल.
बर, पण ही सांगा ना मामा, मला काय माहिती आहे का, मला काय विचारायचे, कोणावर पळाय ही जी गाडी घाट्याची कोणावर पळेल जादा?
आता तसं काय, आता टापची बैल जरी सुरुवातीपासून घालत आलं तर ते कमी कमीच पडते ती.
हा नवीन घालायचं म्हणलं तर
नवीन प्रत्येक मैदान नवीन एक एक आहे.
<laughs> बरं असू द्या, चला. जे कोण ज्येष्ठ बघत असतील त्यांनी घाट्याकडे लक्ष द्यावं. चांगला बैल उजवीनं पळतो का डावीनं?
दोन खांदी बोलतोय
कड पब्लिक ना.
जराशी थोडा नॉर्मल बर गत्ती लावतो लय, मग त्या आतला बैल टिकत नाही.
हां पण कुठनं शिकवलाय हा घाट्या?
घाटी आपल्या घरच्या ब बैलानं शिकवलेलं आहे.
होय
हो, बच्चा असल्या बेनिशनी असताना शिकवलेलं आहे. चौदा महिन्याचं वासरू आहे, काही लय दिवसाचं नाही.
होय. पण मामा आता कसं आहे माहिती आहे का, पैऱ्याला काय काय अडचणी येतात तुम्हाला? समजा आता मागायचं असेल तर म्हणत असतील की पैसे द्या, वायदी द्या तर देऊ, आहे का बोलतात का तसे?
बोलते की काय आता मग मोठ्या बैलाला द्यायचं म्हटलं आपण चार रुपये देतोय.
हम्म
पुन्हा काय लोक आपल्याला बी ते दोन दो दोन चार मैदानावर वाय वायदी दिलेले, शाला वायदी दिलेली आहे की भरपूर दिलेली आहे.
हम्म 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 बर, वायदी दिलेला आहे त्यामुळं बैल म्हणजे चांगल्या बैलांच्यात पळाला.
हां, चांगल्या बैलासंग पळाला आपला.
बर, आता आपण ही सगळी चर्चा करतोय मामा, पण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात मोठा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही आता काय काय लोक बघा स्टेरॉइड वगैरे देतात, काय वाटते? काय काय लोक इंजेक्शन देतात पळण्यासाठी, खरं आहे का ते?
आयला त्याला तुम्हाला एक चारायची बदल आता औषध आणि गोळी म्हणायची कसलीच नाही. तुम्हाला ह्या बसवायची शपथ तुम्हाला सांगतो सुटी बघा.
हं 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 पण काय काय जण देतात कळलं.
आयला ते काय बघा कसं आहे माहिती ते आज इंजेक्शन मारायचं तेवढ्या पुरतं कुठेतरी गटाला प पळायला मग शिमेला मार खाते,
हम्म
तेवढ्या तावात पळते, पुणे झालंच बंद.
हम्म बर,
मग आपल्याला बंद करायचं आहे का?
हां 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 हां
बंद करून काय करायचं याला? अंगच्या वळणावर अंगच्या रक्तावर पळायला पाहिजे.
हम्म बर मित्रांनो, हे हा प्रश्न विचारण्याचं कारण का, मला खूप लोकांनी सांगितलं की हे हा एक मुद्दा घ्या, कारण हा मुद्दा काय काय चालू आहे. तर जसं मामांनी सांगितलं, फक्त ते म्हणजे आपण म्हणू टेम्पर वारे आहे, फक्त तेवढ्या पुरतं पळू शकतं. जर लांब पळायचं असेल तर त्याला नैसर्गिक पद्धतीनं केलं पाहिजे. तुम्ही कधीपासून गाड्या बघताय मामा?
आम्ही लहान असल्यापासून पहिल्यापासूनच ह्या नादात आहे.
कुठली कुठली बैलं सांगा पळाली चांगल्या आवडीची तुमच्या?
आता कसं आहे म्हणजे आवडीचं तर मला सांगतो आता ते पहिलं त्या टायमाला मला वाटतं तुमचा जन्मच लागणार सर.
नाही सांगा, मी बैलगाड्यातला अभ्या अभ्यास करत असतो.
हा आहे का? हे बघा झऱ्याचा थायमाल ते आपल्या बसलाच.
हम्म तुमचा आहे?
हो पहिला पुण्या तुम्हाला सांगतो शिरापाळाला आपल्या निवासता त्याला दिलेला
वा. हा बर. हा हिरा आणि मला वाटतंय शुगर, त्यांची गाडी चांगली पळाली.
सुगर पुण्या हा तानाई पाटलाला जिं जिंतीच्या सोन्या दिलेला ते आपल्या बसलाच.
सोन्या तुमच्यापासून दिलंय मित्रांनो, म्हणजे बघा.
हा आपल्या बसलाच तुम्हाला सांगतो. पुण्या जी पी बाबूला बाब्या दिलेला कारखान्यावर मग कुठं आहे का ते आपल्या बसलाच, बाब्या आपल्या बसलाच.
हम्म बाब्या खरं.
हो पुण्या तुम्हाला सांगतो
पण तुम्ही कुठून आणलेली ही बैल?
रसवाल्याला राजा दिलेला
नाही नाही, पण ही बैल तुम्ही कुठून आणलेली?
शा अशीच इथून एक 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 घरगुती फिरून तुम्हाला सांगतो काय बाजारात फिरून फिरून एक एक आणलेला असते.
हम्म
आता मस्त ही बाजार भरला आहे, पण ह्या बाजारात तुम्हाला सांगतो एक एक निवडून साक्षी का
हम्म नजर आहे तुम्हाला.
हा म्हणजे दाण्याला खडा कसा काढतो असा काढून आणतो आम्ही.
पण कसं करायचं आता बैल घ्यायचे नवीन तर वासरू अशी अशी मैदानात हजारो वासरू, काय बघायचं घेताना सांगा, सिक्रेट सांगा.
बघायचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्याला तुम्हाला सांगतो ती वासरू आज आज हे गाईला जलामले पेततंय, ती शिंग नुसती कुठेतरी वाईस नॉर्मल दिसते. मग ही काम करण का नाही करण हे आपल्याला लगेच कळतं.
होय,
हो लगे लगेच
काय तरी काय कशावरनं कळतं, पायावरनं का कशावरनं?
पायावनं तिच्या चेहऱ्यावनं म्हणा, त्याच्या अंगाची लेवल बघ म्हणा, त्याचं सगळं बघायचं आपण.
हा अनुभव मित्रांनो खूप आहे मामांना.
हा
तुमच्या कुठला आवडीचा बैल आत्तापर्यंत?
आत्ताच्यापर्यंत तुम्हाला सांगतो आवडीचा जर बैल म्हणलं तर अशी आताशी आहे का नाही
नाही आता तुम्ही पर्यंत बघितलेला, आता तुम्ही जिंतील सोन्यापासून म्हणताय मी वास्त्र काय काय बघितले, ती सगळं बघितले तुमच्यापासली दिलेली.
ते नाही ना, ती वासरच आपल्या बसली, आपल्यापासून दिलेली आहे ती इकलेली.
हा, पण सगळ्यात तुमच्या आवडीचा कुठला बैल असं की मला लय आवडला आजपर्यंत?
हो दिलेली.
आजपर्यंत
आजपर्यंत आवडला तुम्हाला सांगतो आमचा थाय मालिका आवडला बघा.
हम्म
पुण्या अंबरनाथवाल्याला राजा
राजा.
झालं, जी पी भाऊला बाब्या दिलेला, पुण्या याळगाव इनामदाराला ते दिलेला वश्या,
हा बरोबर.
वशा, बर बर, हा बर, वा.
आपल्या बसलाच. आता हे असे पळून बैल भरपूर दिलेले ते आम्ही.
तुम्ही दिलेली, पण तुमच्या आवडीचा बैल कुठला एक की या बैलासारखा बैल नाही, कारण आम्हाला आवडेल, तुम्हीच बरोबर म्हणताय.
मग ते आवडीचा तसा थायमालाच आपला ते ते मी हे कसा ठेवला का नाही अशी त्याची किंमतच सांगितलेली नाही आम्ही.
थैमान, हं म्हणजे थैमान.
हो
तुम्ही बरोबर म्हणताय, तुमचा जेवढा अनुभव आहे का नाही तेवढा आमची वय बी नाहीत, तेवढा तुमचा अनुभव आहे.
हां होय. नाही तुम्ही माझ्या लय मागलं त्याच्यावर.
<laughs> आम्ही लय अनुभव अनुभव
हे आता तुम्हाला ते बैल जर तुम्हाला सांगतो, ते बैल तुम्ही बघितले तुमचा जन्म स्वाग नसेल ते
नाही. मी फक्त जिंतीचा सोन्या पळताना बघितलाय.
बघितला का ते सोन्या आपला त्या टायमाला थायमाला पळतो आपला.
हा, जिंतीचा सोन्या बघितलं, जिंतीचा सोन्या, बाजा, सुंदर ही बघितलेत मी पळताना.
हो पुण्या साखराचा राजा देवदत्त पाटील साखरा ते आपल्या बसलंच वासरू.
थैमान बी बघितलाय मी थोडं ओझ. राजा देवदत्त पाटील साखराडे. हो, एवढी कसं सगळी फेमस बैल तुमच्याकडचे.
मग आपण तुम्हाला मग तुम्हाला तुम्हाला काय सांगितलं वासरू ख दाण्याला खडा कसा निवडून आणते ते.
खरं सांगताय का बाबा? खरं सांगताय का एवढी सगळी कशी वासरं?
मग आता तुम्हाला चारा वावला तरी तुम्हाला कसं काय कळलं?
बरं बरं, म्हणजे खरं सांगता मित्रांनो, ही जी नाव जी हा जी नावं घेतात का नाही मित्रांनो, जी नावं घेतात का नाही, जी नावं घेतात का नाही, तुम्ही आत्ता घेतली ना, त्यांनी इतिहास म्हणजे जोपर्यंत बैलगाड्या आहेत का नाही तोपर्यंत त्या बैलांची नावं राहणार.
बर तुम्हाला लाबड बोलून तरी काय करायचं मला सांगा. जो जेवढे आपल्यापेक्षा पळाली तेवढी आज मोरल्या माणसाला तुम्हासारख्याला जर दिली ते आमच्या परत डबल तुमच्याविषयी पळालं जनावर.
हम्म हम्म वा वा.
म्हणजे नाव आपलं राखलेलं आहे. कुठनं आणलं तर अमक्या बसणं आणलं, तमक्या बसणं आणलं.
अजून सांगा की मामा, काय काय गोष्टी गाडी आता पळायची आहे मित्रांनो.
हं बोला. गाडी निघाली का? चाकोरी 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 किती आहे?
हा हा, आठमध्ये ते मित्रांनो आत्ता त्यांची जरी मुलाखत आम्ही काय गप्पा मारत असलं तरी ध्यान असं आहे की गाडी कधी पळेल. ही असतं जुन्या माणसांची म्हणजे मग गाड बैलगाड्याचे प्रेम.
थोडं बाबड्यात
बैल बघा मित्रांनो उठलेला आहे.
शेवगाय उठला बघा गाठ्या.
घाट्या चांगल्या जातीत आहे.
तर ही प्युअर धनगर आली, प्युअर धनगर आली खिलार
कुठली जातीत आहे? प्युअर धनगर. मामा अहो गाड्या ते आता खिलारा बरोबर सांगता. आता काय झालंय मामा, एवढं गाडी बक्षीस लय वाढलेत गाड्या. बैलगाड्यात काय दिसतं तुम्हाला आता?
बैलगाड्या. मी नादच मोठा आपला. तर कड बसणं, आज्या पंजा बसणं, वडला बसणं आला.
नाही
तुम्हाला सांगतो की हवस आहे जे पळवावे तुम्हाला सांगतो.
नाही, पण आता काय दिसतं तुम्हाला? कारण बैलगाड्याचं क्षेत्र लय मोठं झाले, पहिले एवढ्या गाड्या बी नसायचे.
पहिले एवढ्या गाड्या बी नव्हती आणि त्या टायमाला बक्षीस बी नव्हती.
हम्म हम्म
त्या टायमाला तुम्हाला सांगतो बक्षीस किती चार हजार पाच हजार त्या काळात पळत होते.
हम्म
आता बैल नाव सांगली का नाही, लय खेचून झालं तरी दहा हजार रुपये.
हम्म हम्म आता आमच्यासारखी लोक आहेत बैलगाड्यामध्ये आहेत,
हां त्या टायमाला बैलांचा दर बी कमी होतो.
कमी होतं बरोबर.
होय
आमच्यासारखी लोक तरुण पोर आहेत, माझ्या गत आहेत, आम्ही बी काय काय गोष्टी तुमच्या गुंड शिकायचा प्रयत्न करतोय. काय सांगाल तरुण पिढीला, म्हणजे ज्यांना बैलगाड्यात काम असं तो नाव करायचे, काय केलं पाहिजे आमच्यासारख्या लोकांनी?
हायला एवढं काय म्हणा
हम्म. तरी काय आम्हाला एक आपलं आपलं वडीलकीचा काय संदेश देचाल, काय करावं?
अहो ना, ह्याचं बी ह्याचं पुकार पाहिजे झाला पाहिजे हो, नाव झालं पाहिजे, झालं ते आपलं नाव ठेवणार आहे.
हम्म.
कुठला आज पळत होता, झऱ्याचा पळत होता
नाही पण आम्हाला काय सांगाल? मी तुम्हाला म्हणलं मामा मला एक गोष्ट अशी सांगा त्याच्यामुळे मला बैलगाड्यात यश भेटेल, नाव येईल, तर कुठली गोष्ट मला सांगचाल?
असं बोलू
हम्म सांगा.
मामा, तुम्ही आम्हाला कुठल्या गोष्टीत यश देणार?
हम्म बर,
आपलं बैलगाड्यात देणार की शेतीत देणार की कुठल्या गोष्टीत देणार?
कुठल्याही गोष्टीत म्हणजे मी काय पहिल्यांदा बैलगाड्यात सांगा
मेंढरा आहे ती शहर मेंढरा, आपण धनगर आहे आम्ही हो.
हा ना, पण मी काय म्हणतोय, समजा नवीन पोरांना यश भे भेटायचे बैलगाड्यात, त्यांना काय करावं?
हो,
आता तुम्ही एवढी एवढ्या वर्ष गाड्या बघताय, बैल दिलेत, कसं करावं आम्ही पोरांनी? काय तुम्ही सांगाल? एक एक गोष्ट सांगा, बैलगाड्यात यश मिळवायचं असेल
आपल्याला ह्यात यशच मिळवायचं आहे.
पण आम्ही काय करावं समजा पोरांनी यंग यश मिळवायसाठी करत राहायचं?
पोरांनी तीच करते ती हो. हा यश यश हो करत राहायचं.
वा. तर मित्रांनो
म्हणजे आपल्या मागली पोटची पोरं जे नाही तिने बी हीच करायचं ना.
म्हणजे करत राहणं महत्वाचं आहे.
हा म्हणजे आम्ही कसं आज्या पंजापासून आलो तसं हे आमचं बी कुठेतरी थोडं मागं नाव ठेवते नाही.
मामांचं असं म्हणणं आहे की काम करत राहिलं पाहिजे आणि सगळ्यात मोठा तोच मेसेज आहे मित्रांनो की कधीही लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीत करत राहणं महत्त्वाचं आहे. आपण जी करतोय त्या कामात श्रद्धा पाहिजे आणि सबुरी पाहिजे, तर तुम्हाला यश भेटणार. तर मामा तुम्हाला सगळ्या प्रवासाला शुभेच्छा आणि घाटालाही आम्ही शुभेच्छा देतो, त्यांना नाव करावं मोठं
मोठं नाव बरोबर
आणि विक्रमी किंमत विकणार, विक्रमी.
एक नाव हो.
बरं बरं, तर ह्या चांगल्या नोटवर आपण थांबूया. तर मामांनी सांगितलं विकणार, घाटाला विकायची पण विक्रमी किमतीला विकणार. आता तीस लाखाला मागणी झाली म्हणतात. ठीक आहे, तर पहा घाट्या. पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं मामा, पूर्ण नाव सांगा पूर्ण.
दादा बाबा पाटील झरे
हम्म बर. झरे कुठलं?
ह्यांचा ह्यांचा घाट्या
यांचा घाट, पण झरे कुठं आहे नक्की गाव आहे?
झरे आला आटपाडी तालुक्यात, मायणी खाली,
हां हां, जिल्हा?
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. मित्रांनो अतिशय ज्येष्ठ एक व्यक्तीबरोबर थोडी गप्पा मारल्या, काय गोष्टी चांगल्या असेल त्या त्या घ्या. तर अशी लोकांमुळे बैलगाडी शर्यतीची परंपरा टिकवून आहे आणि असल्या लोकांमुळेच बैलगाड्यात मजा येते, कारण ही नवीन नवीन वासरं असं आणत असतात. मा
हा नवीन आपले कायमचा आपला धंदाच आहे ती, थोडक्यात धंदाच आहे म्हणा.
हां, तर तुम्हाला बर
ब आपण कसं आहे माहिती का, आता तुम्हाला काय सांगलं, दाण्याला दाना का खडा निवडून आणतो, मग ते आपण दुधात घालायचा की आपल्या एका तुमच्यासारख्या माणसाला द्यायचं, ती परत तुम्हाला सांगतो तुमच्यापाशी नाव करते मी, तुम्ही काय म्हणणार आहे अमक्यापासून आणलं तर अमक्यापासून, नावच आपलं हो.
हम्म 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 बर
माणसाच्या जन्मात यायचं काय मी नावा करता यायचं आहे, कुठंतरी तुम्हाला सांगतो नाव केलं पाहिजे.
वा. हम्म.
वा, तर शुभेच्छा तुम्हाला. तर अशा पद्धतीने एक प्रामाणिक व्यक्ती प्रामाणिक प्रयत्न करतोय, तर नक्की विक्रमी किंमत येईल ह्याला, घाट्याला मागितल्या विक्रमी किमतीला. ज्यावेळेस विक्रमी किंमत येईल त्यावेळेस पुन्हा एकदा तुमची मुलाखत घ्यायला येतो. आणि तुम्हाला शुभेच्छा दादा, एवढा वेळ दिला, धन्यवाद.
धन्यवाद.